जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकरांकडून दुचाकीवरून प्रचार. SANGLI च्या जत नगर परिषदेसाठी भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांनी कंबर कसली आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी पडळकरांकडून गल्लोगल्ली बैठकांचा सपाटा लावण्यात आला आहे. प्रचारासाठी गोपीचंद पडळकर यांनी आपल्या वाहनांचा ताफा बाजूला ठेवत दुचाकीवरून शहरात प्रचाराचा धडाका लावला आहे. भाजपकडून या ठिकाणी स्वबळावर जत नगर परिषदेची निवडणूक लढवली जात आहे. शहरातल्या विकासाला शेतकऱ्यांची साथ लाभत असल्याचा विश्वास व्यक्त केला जातो आहे.
हे बघा, जतमध्ये डॉक्टर अरळी साहेब आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि गेले तीस पस्तीस वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करतायत. शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेले आहेत. शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलं आहे. devendrafadnavis साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी, परंतु माझ्यासाठी नंबर वनचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं. चार महिन्यात आर टी ओ कार्यालय दिलंय, एम एच फिफ्टी नाईन जत, आता ते कार्यान्वित होतंय. आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत. पाणी पुरवठ्याची योजना मागं eknathshinde साहेब मुख्यमंत्री असताना देवाभाऊ आणि eknathshinde साहेबांनी दिले, त्याचं काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. आम्ही आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला, तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे, तो आता केंद्राकडे जाईल. तर असे अनेक चांगले विषय. आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला अठरा लाख रुपये बिल येतं. आम्ही सरकारला विनंती केली की आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून साडेपाच कोटी रुपयाचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे. अडीचशे कोटीची भुयार गटार योजना प्रस्तावित आहे, दीडशे कोटीची रस्त्याची योजना प्रस्तावित आहे. तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातले लोक आमच्या बाजूने आहेत.
Bureau report, S B N Marathi, Jat.